आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कर हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे सोमवार आणि उद्या आलेली आहे चंपाषष्ठी. तर उद्या आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. अशी ही एक वस्तू सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर त्यासाठी आपल्याला नक्कीच उद्या हा एक उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते देखील नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर उद्या सोमवार आहे आणि उद्या चंपाषष्ठी आलेली आहे. उद्या खंडोबाच्या जी खंडोबा नवमी असते 6 दिवसाची, त्याची समाप्ती होणार आहे आणि उद्या चंपाषष्ठी साजरी करण्यात येणार आहे. म्हणजे खंडोबाला तळी भंडार करण्यात येणार आहे. प्रत्येक घरी उद्या भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य देखील दाखवला जातो आणि ज्यांचं कुलदैवत आहे ते खंडोबाच्या 6 दिवसाची नवमी म्हणजे नवरात्र देखील साजरी करतात. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये संध्याकाळी तळी देखील उचलायची आहे. त्यासाठी 5 पुरुष किंवा मुलं असले तरीही चालेल, त्यांना टोपी घालून आपल्याला एका तामानामध्ये आपले जे काही कुलदेवतेचे टाक आहे, खंडोबाचा असो ज्योतिबाचा असो, ते घ्यायचं आहे. खोबऱ्याचे तुकडे, खाऊचं पान, बेलाचं पान असं सर्व घेऊन आपल्याला ती तळी भंडार उचलून खंडोबाच्या नावाने चांग भलं किंवा ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, एलकोट एलकोट जय मल्हार असा जय जयकार करून तळी देखील उद्या उचलायची आहे. त्याचप्रमाणे रोडगा आणि भरीतचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे, म्हणजे भाकरी आणि भरीत करायचं आहे कांद्याच्या पातीचं. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला चंपाषष्ठी देखील साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टाकाव्यात याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला सकाळी 12च्या आतमध्ये हे एक फळ घरामध्ये आणायचं आहे, त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर उद्या बघा सोमवार आहे आणि उद्या चंपाषष्ठी आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. महाराष्ट्राचं कुलदैवत हे खंडोबा आहे आणि कर्नाटकात देखील चंपाषष्ठी खूप मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. प्रत्येक घरामध्ये उद्या तळी भंडार देखील केला जातो, जय जयकार केला जातो. तर आपल्याला उद्या कुत्र्याला अशीही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपले सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतील. घराचे दारिद्र्य जे आहे ते देखील दूर होतील. बघा, घरात खूप दोष आहे, दुःख आहे, अडचणी आहे, घरात 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे किंवा घरात लक्ष्मी टिकत नसेल, घरात सतत गरिबी येत असेल, अशा अनेक अडचणीतून सुटका मिळण्यासाठी उद्या आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तुमच्याकडे जर खंडोबाचं मंदिर असेल तिथे जाऊन देखील तुम्ही भंडारा किंवा तिथे जाऊन देखील तुम्ही तळी उचलू शकता. आपल्याला उद्या ड्युटी पेटवून खंडोबाची आरती देखील करायची आहे. ड्युटीला देखील खूप मान आहे, त्याच्यासाठी आपल्याला उद्या आपल्या देवघरामध्ये जर ड्युटी असेल तर तळी उचलताना ती ड्युटी देखील आपल्याला पेटवायची आहे. एलकोट एलकोट जय मल्हार सदानंदाचा एलकोट असा जय जयकार करायचा आहे आणि तळी उचलायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, या दिवशी रोडगा आणि भरीत आणि कांदा भरीत याला खूप मान आहे. हाच नैवेद्य उद्या दाखवला जातो. हे वस्तू खंडोबाला खूप प्रिय असल्यामुळे ह्या वस्तूचाच नैवेद्य दाखवला जातो. आपल्या घरामध्ये खूप दारिद्र्य असेल, अडचणी असेल, मुलाची प्रगती होत नसेल, खूप दोष असतील, दुःख असतील, ह्या सर्व गोष्टीतून सुटका मिळवायची असेल तर उद्या आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण उद्या भाकरी आणि वांग्याचं भरीत करणार आहोत. उद्या चंपाषष्ठी असल्यामुळे आपण हेच करणार आहोत. तर उद्या संध्याकाळी आपण काय करायचं आहे, भाकरी वगैरे झाल्यानंतर शेवटची एक छोटीशी भाकरी करायची आहे आणि ती भाकरी आणि त्यावर थोडंसं भरीत आपण जे वांग्याचं भरीत करणार आहोत, जे आपण कांद्याची पात टाकून किंवा नवीन कांदे टाकून जे भरीत करणार आहोत, जे आपली शेवटची भाकरी आहे त्यावर आपल्याला ते ठेवायचं आहे. तुम्ही जर भरीत केलं नसेल तर गुळाचा खडा ठेवला तरीही चालेल आणि ती गोष्ट घेऊन आपल्याला एखाद्या कुत्र्याला ते चारायचं आहे. अशाने आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख दूर होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी उद्या आवर्जून आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तुमच्याकडे जर नसेल कुत्रं तर तुम्ही मंदिरापाशी किंवा आजूबाजूला जिथे कुत्रे असतात तिथं जाऊन तुम्ही हा नैवेद्य कुत्र्याला ठेवला तरीही चालेल. अशाने सर्व आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी, दोष दूर होतील. जे काही दारिद्र्य लागलेले आहे त्यातून देखील सुटका होईल. त्यासाठी उद्या आवर्जून आपल्याला कुत्र्याला हे भरीत रोडग्याचा नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. तुम्ही भरीत जर केलं नसेल तर नुसती भाकरी केलेली असेल तर ती भाकरी आणि गुळाचा खडा ठेवून आणि त्यावर थोडे काळे तीळ टाकून हा नैवेद्य तुम्ही उद्या कुत्र्याला आवर्जून खाऊ घाला. आणि थोडीशी त्यावर आपल्याला भंडारा आहे, जी हळद आहे ती देखील टाकायची आहे, कारण की खंडोबाचं वाहन हे कुत्रा आहे, त्यामुळे आपल्याला नक्कीच कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. अशाने आपल्या घरातील सर्व दारिद्र्य, अडचणी दूर होतील. आपल्या ज्या काही संकट आहे त्यातून देखील सुटका होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.